थांब तू इथंच थांब. हाय, आम्ही चाललो टेंब्यावर, वरती किल्ल्यावर.
किल्ला बघायला.
ही बघा, ही आले आमचा किल्ला बघायला. हाय, हा बघा,
पडलो तर निघाल किल्ला. हे बघ हे आपरल्यान तुम्ही सुद्धा शिवल्यान टाकायला.
पाऊस पडलाय ना, पावसामुळे रस्ता एकदम कसा झाले गो.
लाईट काही झाकझिक करते.
मच्छी जाम बसते.
हा हा बघा रस्ता कसा आहे,
चरू तर चरू
सांभाळून चढायला लागते.
बघायचंय आम्हाला कसं गल्लाय.
हे बघा इथं काकडं पडलं
ही बघ काकरा तुम्हाला पाहिजे होती ना, बोलतो ही शिवली नाही, हे शिवली नाही भेटणार.
जाताना. ए पिशवी आणायला पाहिजे होती, शेवला आता नाही संपली. हे बघ काकडा नाही मला पिशवी आणायला पाहिजे होती.
हा
शेवला.
हा
आताच ना शिवला, अजून कावा खपली तुझी?
हो आता येतोय ना शेवला, आता मला नाही माहित कशा. ये बघ, ये ये इकडे.
ही बघ, ही बघ, निघले निघले.
हा तीच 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 येताना नेचल ना
हे नाही
जा जा.
शेवलाचन.
नाही ना हो
हो जा शेवला कारा भेटता
अरे शेवला
हे हो
जा इकडे शेवला वलकून द्या.
ही बघ, आम्हाला शेवला भेटली. ही बघा शेवलं.
हे अजून बारीक ताई बघ भेटतील भाऊ बरीच.
तो पण काढ ना, तो पण काढ.
बाबा ही बघा
पकडा.
हे
याचा फायदा काहीतरी अशीच ना. हो जा ये
हो तीच तीच.
अगं बारीक पण ताई,
शेवला भेटलेली आहे.
बारीक ना
नको नको ते बारीक असेल नको, या पोरं दिसतील या, लक्ष ठेवा आता.
तो पण काढ ना, तो काढ ना.
दांडा नेले कोणी कापून. हे धर
लक्ष ठेवा आता, दिसतात का अजून काय.
ही बाई शेवला ना आले.
खपली बोलतो
हे बाई इथं पण हान.
हे बघ पौर्णिमा नाही तुम्ही उपटाया माझ्यावर
कया नाही बघ पहिले शेवला आणखी नाही बीजेच काही.
हे नाही ते ये हान.
या पोरं भेटतील या
चला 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 आप
ते हो
भेटतील.
घर घर नाही चला
तिकडं बघ तिकडं.
हा नाही
तो नेले उपटून.
नेले बघ कोणी कापून.
नाही कापून नेले काय या
अगं नाही ते सुरण.
बरोबर
पटापट चाला.
हे बघा मस्त वाटते ना, जसं कुठेतरी बाहेर आले. पावसाळ्यात तर अजून भारी वाटते ना.
पावसाळ्यात पाहिजे बरं जेव्हा.
ते भिजायला लागते खरोखर.
हा
कपडे आणलं असतं ना चेंज करायला, खरोखर भिजलो असतो.
हा आता मग घालायची होती ना ड्रेस माझा.
हो ना
हा काय शपथ खरंच ड्रेस घेतला असता मग साडी लगेच जाताना लावली असती.
हा ना. हे बघ मस्त हिरवागार सगळं दिसते ना.
मग हिरवाच असेल ना पाण्याची. चला पटापट, आरती वाट बघल.
हा दम लागला. चिकू तू पकड ना तुझ्या हातावर.
बाई ओलं जावलं
इथे भेटते ना शेवला आपण बघू ना.
पावसाळ्यातला आमचा किल्ला बघाया गड.
या काय गो ताई?
भेटलं पण त्याला आता पालवी फुटली. शेवला ती.
दर्शन घ्या सगळ्यांनी.
हे ताई, उन्हाळ्यात खत्री आहे इकडे यायला.
हा.
म्हणजे मस्त असा. मी नाही जात आतमध्ये. होय जोशना, जोशना, मी पाया पडता लांब.
आता लांब नको आता. साडे नीट तरी पकड. यांचा फोटो काढ ना दोघींचा. चलो नको घे, नको घे, नको. चला करते.
या माझ्या मोबाईलमध्ये.
नजारा एकदम भारी वाटते ना.
घराबिरामध्ये. मस्त ना. अजून पाऊस पडला ना अजून भारी दिसेल. बघा हिरवगार.
चार वेळा झाले ताई, दोषाचे चार वेळा झाले पाया पडून.
हा. <laughs> ही पहिल्यांदाच आले पौर्णिमा, पण खूप खुश आहे.
नाही आणलं ताई, सगळ्यांना या फुटल्या.
आता पालवी फुटली त्याला. बघा कसा पावसाळ्यात आमचा टेंबेगड दिसतो. अगं नाही ग तो.